आज मी प्रीती, आज मी आपल्या विषयाच्या एकदम विरुद्ध सांगणार आहे तुम्हाला काहीतरी. कालच एका ताईंनी मला कमेंट केली होती की कम्युनिटी पोस्टवर पोस्ट कशी टाकायची. त्यांनी माझे व्हिडिओ पाहून छान छान फ्रॉक शिवले आहेत आणि ते आपल्याला सर्वांना दाखवायचे आहेत त्यांना, म्हणून त्यांनी मला विचारलं की पोस्ट कशी टाकायची. तर काय करायचं आहे, सर्वात पहिले आपल्या मेन स्क्रीनवर यायचं मोबाईलच्या, आपलं यूट्यूबचं आयकॉन समोर दिसतो आहे तुम्हाला, ते यूट्यूबच्या आयकॉनवर आता आपण क्लिक करूया. क्लिक केलं, त्याच्यानंतर इथे खाली असं वरती स्क्रोल करायचा, माझे जिथे व्हिडिओ दिसत आहेत, आता इथे पहा माझे व्हिडिओ दिसत आहेत, हे हा पैठणी फ्रॉकचा व्हिडिओ मला तुम्हाला दिसतोय, तर आपण हा क्लिक करूया. ठीक आहे, त्याच्यानंतर हा आवाज बंद करते मी. Shivankala by Pritiचा हा आयकॉन दिसतोय तुम्हाला, त्याच्यावर आपण क्लिक करूया. नंतर इथे बघा समोरच आता हे वरती मोठं आयकॉन दिसतोय Shivankala by Priti, त्याच्या खाली हे सबस्क्राईबचं एक आयकॉन दिसतोय आणि हे व्हिजिट कम्युनिटी हा एक आयकॉन दिसतोय, व्हिजिट कम्युनिटी उजव्या बाजूला आपल्या, त्याच्यावर आपण टिक करूया. ठीक आहे, ओके. आता इथे बघा, आता इथे वरती हेडिंग काय आलेलं आहे, Shivankala by Priti's community. ठीक आहे, आता ही सगळी जी आहे खाली ना, हे माझी कम्युनिटी पोस्ट सगळ्या ज्या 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 माझ्या सबस्क्रायबरनी टाकलेले आहेत फोटोज किंवा मी स्वतः अपलोड करते, ते इथे सगळे कम्युनिटी पोस्टमध्ये येतात. ह्यामध्ये काय करायचं आहे, तुम्ही बनवलेले पण फ्रॉक्स याच्यात जे काही तुम्ही शिवाल ते तुम्ही ह्याच्यामध्ये फोटो टाकू शकतात, म्हणजे सगळे तुमचे फोटोज बघू शकतात. आणि इव्हन मला जर तुम्हाला काय पाठवायचं आहे की ही डिझाईन तुम्ही मला बनवून दाखवा, तर तुम्ही तेही करू शकता. ठीक आहे, तर वरती आपल्याला आयकॉन दिसतो आहे Shivankala by Priti's community. ठीक आहे, त्याच्या खाली दिसतंय टॉप, न्यूएस्ट आणि क्रिएटर पोस्ट, तिथे आपल्याला नाही जायचं आहे. त्याच्या खाली दिसतंय बघा एक छोटासा पेन दिसतोय चौकोनामध्ये, pen, what's on your mind, what is on your mind हे लिहिलेलं आहे, त्याच्यावर आपण टिक करूया. केलं क्लिक, हे बघा इथे परत आलं आहे what is on your mind. इथे जर तुम्हाला तुमचा एखादा तुम्ही छानसा फ्रॉक बनवलेला आहे आणि तुम्हाला मला सांगायचं आहे, सर्वांना दाखवायचं आहे की हे व्हिडिओ पाहून मी फ्रॉक बनवला किंवा ब्लाऊज शिवलं, तर काय करायचं, इथे खाली आपली बघा आपली सगळी गॅलरी येते, इथे ओपन होते. इथे जे काय फोटो दिसतात ते तुम्हाला नसतील टाकायचे, तर इथे बाजूला बघा एक छोटासा चौकोन दिसतोय, त्याच्यात छोटेसे दोन डोंगर दिसतात, त्याच्यावर आपण टिक करूया. उजव्या बाजूला खाली दिसतोय का तो चौकोन, त्याच्यावर मी टिक केलं. ते टिक केल्यावर काय होतं, आपली पुरा गॅलरी ओपन होते. तर ह्या गॅलरीमध्ये समजा तुम्ही हा फ्रॉक तयार केलेला आहे, हा फ्रॉक, असं एकच नाही, असे तुम्ही बरेचसे फ्रॉक तयार केले. हा एक बेबी तयार केलेला आहे, बेबीचा फ्रॉक तयार केलेला आहे, किंवा तुम्हाला हे गणपती अपलोड करायचं आहे. एक एक्झाम्पल सांगते, गणपती नको, आपण काय घेऊया, हां हे परकर पोलकं पण तुम्हाला दाखवायचं आहे मला. तर हे असे तुम्ही हा एक धोती आणि टॉप हा एक दाखवायचा आहे की हे सगळे तुम्ही शिवलेले आहेत. तर हे सगळे मी 4 फोटो सिलेक्ट केले. आता इथे वरती कोपऱ्यात उजवीकडे नेक्स्ट म्हणून ऑप्शन लिहिलेलं आहे बघा, सफेद रंगामध्ये बटन आहे नेक्स्ट, त्याच्यावर आपण क्लिक करूया. आता इथे बघा हे लोड होत आहे. आता इथे बघा जेवढे तुम्ही फोटो सिलेक्ट केले तेवढे इथे दिसायला लागले. 1 2 3 4, 4 फोटो मी सिलेक्ट केले, इथे सगळे दिसायला लागले. आता राईट अ मेसेज, तर तुम्ही एक मेसेज लिहा जो माझ्यासाठीही असेल आणि आपल्या सगळ्या सबस्क्रायबर मैत्रिणींसाठी असेल की हे फ्रॉक मी शिवले ताई, तुमचे व्हिडिओ पाहून मी हे फ्रॉक शिवले आहेत ताई, तुमचे व्हिडिओज पाहून मी हे ही नाही हे अरे परत हेच येते, हे फ्रॉक्स शिवले. ओके ताई, तुमचे व्हिडिओ पाहून मी हे फ्रॉक शिवले. ठीक आहे. आता इथे बघा आपल्याला जस्ट वरती कोपऱ्यामध्ये उजवीकडे कोपऱ्यामध्ये पोस्ट हा बटन दिसतोय बघा, कोपऱ्यात वरती उजवीकडे वरती पोस्ट, त्याच्यावर आपल्याला टिक करायचं आहे. केलं मी क्लिक, थोडं लोड व्हायला वेळ लागेल. मी क्लिक केलं आहे, हे पहा झालं लोड. तर तुमची पोस्ट क्रिएटेड व्ह्यू तुम्ही इथे करू शकता. खाली बघा लिहून आलं आहे पोस्ट क्रिएटेड व्ह्यू. तर ही बघा तुमची पोस्ट आलेली आहे. किती वेळापूर्वी टाकली, 1 सेकंदापूर्वी. आता हे म्हणाल तुम्ही हे विन ब्लोज कोण आहे, तर हे माझ्या मुलीचं अकाउंट आहे, त्याच्यावरनं मी तुम्हाला हे सगळं दाखवते. तर हे बघा हा एक फोटो आला आहे, हा एक बेबीचा फोटो आला, हा एक परकर फोरक्याचा फोटो आला आहे आणि हा चौथा आला आहे आणखीन एक धोतरचा. असेच आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर त्या ताईंचं नाव आहे, एक मिनटं थांबा मी सांगते तुम्हाला. हां, ही पोस्ट आहे ताईंची, कांचन पाटील ताईंनी पोस्ट टाकली होती, आजच टाकली आहे 6 तासापूर्वी. कम्युनिटी पोस्टवर फोटो कसा टाकायचा ताई, तुमचे व्हिडिओ बघून मी फ्रॉक शिवले आहेत पण मला ते कम्युनिटी पोस्टवर पोस्ट करता येत नाही. तर ही सेम पोस्ट मी तिथे पण ठेवेन.
ठेवायची गरज नाही, दिसतंय ऑलरेडी ना. <laughs> तर कांचन पाटील ताई, तुम्ही जर पाहत असाल तर नक्की कमेंट करा. बस मला एवढंच सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा नक्की. आणि अजून कोणते व्हिडिओ पाहायचे आहेत, म्हणजे हा तर टेक्निकल व्हिडिओ झालेला आहे, पण अजूनही तुम्हाला असे काही टेक्निकल गोष्टी जर मला विचारायच्या असेल आणि जर मला त्या येत असतील तर मी नक्कीच प्रयत्न करेन सांगण्याचा. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.